जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात व परिसरात विनापरवाना वाहन चालविणे, विना परवाना वाहन कब्जात बाळगणे, वाहन चालविताना वाहनाचे कागदपत्र जवळ न बाळगणे, विना नंबर प्लेट वाहन चालविणे, वाहनांचे नियम धाब्यावर बसून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये शहर वाहतूक पोलीस प्रशासनातर्फे कडक कारवाईचे सत्र सुरू. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशान्वये नंदुरबार शहर परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतुकीचे नियमांचे उल्लंघन होत असल्याचे जिल्हा परिषद पोलीस प्रशासनास निदर्शनास आले असून, त्या अनुषंगाने नंदुरबार शहर वाहतूक शाखेतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली विनापरवाना धारक वाहन चालकांवर कारवाई, तसेच विना नंबर प्लेट, त्याचप्रमाणे अल्पवयीन मुले मुली, तसेच ट्रिपल सीट व वाहतुकीचे नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर नंदुरबार शहर वाहतूक विभागाकडून कारवाईचे सत्र सुरू असून, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच नंदुरबार वाहतूक शाखा यांच्याकडून जिल्हा व परिसरातील तसेच शहरातील वाहन चालक वर्ग, त्याचप्रमाणे दुचाकी, तीन चाकी व चार चाकी वाहनधारकांना आपल्या वाहनाची कागदपत्रे, त्याचप्रमाणे वाहन चालवण्याचा परवाना, तसेच कोणत्याही प्रकारे विना नंबर प्लेट वाहन चालू नये अशा प्रकारच्या सूचना नंदुरबार शहर वाहतूक शाखांना देण्यात आल्या असून, जर वाहतुकीच्या नियमांचे कोणत्याही प्रकारचे उल्लंघन करताना वाहन चालक आढळल्यास त्यावर कारवाई करण्याचे आदेश नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आले असून, त्या अनुषंगाने नंदुरबार शहरातील विविध ठिकाणावर कारवाईचे सत्र वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर सुरू आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.